विशाल पाटील यांनी बंडखोरी करीत आता अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता त्यांना सांगली लोकसभा मतदारसंघातून वाढता पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येते. जत तालुक्यातील धनगर समाजातील कार्यकर्त्यांनी रक्तानं पत्र लिहित विशाल पाटील यांना पाठिंबा दिलाय. विशाल पाटलांनी काँग्रेसकडून अथवा अपक्ष निवडणूक लढवावी, धनगर समाज त्यांच्या पाठीशी असेल असं रक्ताने लिहिलेल्या पत्रात म्हटलंय. रक्ताने लिहिलेलं पत्र विशाल पाटील यांना देताच विशाल पाटील भावूक झाले. तुमच्या भावनांचा आदर करतो, चर्चा करून आपण निर्णय घेऊ, पण पुन्हा असे करू नये असं देखील विशाल पाटील यांनी भावूक होत कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितले.
गेल्या 10 वर्षात संजय काका पाटील यांनी धनगर समाजाच्या आरक्षणावरती लोकसभेत एक चकार शब्दही कधी काढला नाही. आपल्या MIMचे खासदार इम्तियाज जलील यांनी तो मुद्दा उपस्थित चांगल्या पद्धतीने केला, त्यांचं मी आभार मानेन. मी यासाठी रक्ताचं पत्र घेऊन विशालदादांना देण्यासाठी इथं आलेलो आहे. जत तालुक्यात 123 खेडे आहेत. 123 खेड्यामध्ये पूर्ण वनवे मतदान आम्ही धनगर समाजाच्या माध्यमातून विशालदादांना करणार आहोत. दादा, तुम्ही फक्त लढा, तुम्हाला पक्षातून मिळू दे किंवा अपक्ष मिळू दे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हे सांगण्याकरता इथं आलेलो आहे.